बटाटा चिप्स छान पातळ, पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत व्हावेत यासाठी एका स्पेशल ट्रिकसोबत भरपूर टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये दिल्या आहेत. अर्थातच कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी इथे मी दीड किलो बटाटे घेतले आहेत. शक्य असल्यास मार्केटमध्ये chips करण्यासाठी जे बटाटे मिळतात तेच घ्या. ह्या बटाट्यांच्या वरची सालं थोडी पातळ आणि अशा प्रकारे थोडी खडबडीत असतात. हे बटाटे घेताना शक्यतो गोलाकार, लांबट आणि मीडियम आकाराची निवडून घ्या. अशा प्रकारे मोठ्या आकाराची बटाटे घेऊ नका, कारण यापासून chips व्यवस्थित न होता ते तुटतात. तर सर्वात पहिल्यांदा सर्व बटाटे पूर्णपणे बुडतील एवढे पाणी एका भांड्यात घ्या आणि सालं काढल्यानंतर बटाटे लगेच ह्या पाण्यामध्ये घाला, कारण सालं काढल्यानंतर हवेशी संपर्क आल्याने बटाटे लालसर होतात आणि त्यापासून बनवलेले chips सुद्धा पांढरे शुभ्र न होता लालसर किंवा काळपट होतात. म्हणून सालं काढल्यानंतर सुद्धा सर्व बटाटे अशा प्रकारे पाण्यामध्येच बुडवून ठेवा. आता यापासून chips कापायचे आहेत, त्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्या आणि chips कापण्याआधी पहिल्यांदा बटाटा अशा प्रकारे पाण्याने छान ओला करा, नंतरच त्यापासून chips कापून घ्या. असे केल्याने chips कापताना बटाटा हातामधून घसरत नाही आणि chips सुद्धा पटापट कापले जातात. हे chips कापताना सुद्धा पाण्यामध्येच ठेवायचे असतात. त्यासाठी कापलेले chips डायरेक्ट पाण्यामध्ये पडतील म्हणून अशा प्रकारे भांड्यात पाणी घेऊन त्यावर chips करून घ्या. chips कापताना बटाटा मध्यंतरी हातामधून घसरत आहे असे वाटल्यास पुन्हा बटाटा पाण्यामध्ये बुडवा. असे केल्याने chips तर पटापट होतातच आणि कटरवर आपला हात सुद्धा येत नाही. तुम्हाला पातळ chips हवे असतील तर बटाट्यावर अजिबात प्रेशर न देता अगदी हलक्या हाताने करा आणि थोडे जाडसर करायचे असतील तर बटाट्यावर प्रेशर देऊन chips करून घ्या. तर हे बघा, छान पातळ असे chips मी कापून घेतले आहेत. सर्व chips कापून घेतल्यानंतर सुद्धा ते वाफवून घेईपर्यंत पाण्यामध्येच बुडवून ठेवा. तर हे बघा, बटाट्यांमध्ये असणाऱ्या स्टार्चमुळे पाण्याला फेस आल्यासारखं दिसत आहे. हा स्टार्च पूर्णपणे निघण्यासाठी दोनदा स्वच्छ पाण्याने हे सर्व chips धुवून घ्या. नंतर यामध्ये chips पूर्णपणे बुडून वरपर्यंत येईल एवढे पाणी घाला. आता हे लगेच उकळून न घेता कमीत कमी दोन ते तीन तासासाठी झाकून ठेवा. किंवा chips कापण्याची ही प्रोसेस आदल्या दिवशीच्या रात्री करा आणि हे chips रात्रभर पाण्यामध्ये ठेवा. असे केल्याने दुसऱ्या दिवशी chips करायला घाई होत नाही. रात्रभर ठेवून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, chips आधीपेक्षा ट्रान्सपरंट आणि हलकेसे कडक होतात. आता एकदा हे सर्व chips ह्या पाण्यामधून काढून दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये घाला. आता हे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्व chips येतील ह्या अंदाजाने एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन ते गरम करायला ठेवा.
पाणी थोडं गरम होत आल्यानंतर मीठ घाला. इथे मीठ घालताना थोडं जास्त घाला, म्हणजे जेवढं पाणी घातलं असेल त्या पाण्याच्या प्रमाणानुसार मीठ घाला. आता मी यामध्ये अगदी थोडीशी तुरटी घालत आहे. तुरटी घातल्याने chips छान पांढरे शुभ्र होतात. छान मिक्स करा. नंतर यावर झाकण ठेवा आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून पाण्याला छान उकळी येऊ द्या. तर हे बघा, पाण्याला अशा प्रकारे उकळी येणे खूप आवश्यक आहे. आता यामध्ये chips घालून छान मिक्स करा. पाण्यामध्ये chips घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम किंवा स्लो न करता मोठीच ठेवा. मिक्स केल्यानंतर पुन्हा एक उकळी येईपर्यंत यावर झाकण ठेवा. अधूनमधून एक दोनदा हलवून घ्या, परंतु आता हे करताना अगदी हलक्या हाताने करा, नाहीतर chips तुटू शकतात. तर हे बघा, अशा प्रकारे छान उकळी आल्यानंतर परत एकदा हलक्या हाताने छान मिक्स केल्यानंतर आता मी लगेच गॅस बंद केला आहे, कारण chips व्यवस्थित शिजलेले आहेत. हे chips पूर्णपणे न शिजवता ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजवायचे असतात. ते कसे ओळखायचे त्यासाठी हे बघा, चिप्सला अशा प्रकारे एक फोल्ड करून बघा. फोल्ड केल्यानंतर chips तुटला नाही, परंतु फोल्ड केलेली लाईन स्पष्टपणे दिसत आहे. म्हणजेच हे chips कच्चेही नाहीत आणि ओव्हरकुक सुद्धा झाले नाहीत. आपण नेहमी chips उकडल्यानंतर त्यामधील पाणी निथळून ते थंड होण्यासाठी पाण्यामधून काढून चाळणीमध्ये ठेवतो. चाळणीमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा chips खूप गरम असल्याने वाफेने ते तिथेच ओव्हरकुक होतात आणि त्या कारणाने वाळवताना ते तुटतात. असे होऊ नये म्हणून पाण्यातून काढून लगेच चाळणीमध्ये न ठेवता अशा प्रकारे भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये chips घाला आणि सर्व chips एकाच भांड्यात न ठेवता अशा प्रकारे दोन किंवा तीन भांड्यात ठेवा. chips उकडून घेतलेले ह्या पाण्यामध्ये तुम्हाला दुसऱ्यांदा chips उकडून घ्यायचे असतील तर आधीप्रमाणेच मीठ आणि तुरटी सुद्धा घाला. नंतर दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये हे chips वाळवून घ्या. छान पांढरे शुभ्र आणि ट्रान्सपरंट होतात. chips तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करा. नंतर गॅसची फ्लेम बारीक करून chips तळून घ्या. एक एक chips न तळता एका वेळेस पाच ते सहा chips तळले तरी सुद्धा ते आपल्या आकाराच्या डबल होतात. मी सांगितलेल्या काही टिप्स तुम्हाला उपयोगाच्या वाटल्या असतील तर एक लाईक अवश्य द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.